नमस्कार सगळ्याला, आपल्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. आज आलेलो आहेत बघा मित्रांनो आपण विघनवाडी ते बीड ह्यो मधल्या टप्प्याचं काम बघायला की काम कुठपर्यंत झालंय कुठपर्यंत नाही, आणि हेडेव शेवटपर्यंत बघा. आणि कोणी नवीन चॅनलवर असेल तर सबस्क्राईबर करा आणि आणि शेअर करा. मित्रांनो, मी आता सध्या आहे खोकरमोह या ठिकाणी आहे. सध्या इकडं पटरी पूर्ण टाकण्यात आलेली आहे, बघू शकता तुम्ही. बरेच मित्राच्या कमेंट येत होत्या की मधल्या टप्प्याचं काम दाखवा बीडच्या. आज हे पूर्ण टप्प्याचं काम दाखवणार आहे मित्रांनो. हे काम पटरी कुठपर्यंत हातरी कुठपर्यंत नाही, आणि हेडेव शेवटपर्यंत बघा. ही जुनी पटरी बघा मित्रांनो, बघू शकता तुम्ही. अजून नवी पटरी आलेली नाही. जेव्हा नवी पटरी येईन तेव्हा ही पटरी काढून आणि नवी टाकली जाणार आहे बघा, बघू शकता तुम्ही. अजून खडी बी टाकायचं काम बाकी बाकी आहे स्लीपरमध्ये, बघू शकता तुम्ही. बघू शकता इकडे पटरी पूर्ण हातरण्यात आलेली बघा.
हे ठिकाण आहे मित्रांनो आपलं हिवरशिंगा की मित्रांनो की इथपर्यंतच रेल्वे पटरी टाकण्यात आलेली बघा. आपलं हिवरशिंग्यापतच रेल्वेचं काम झालेलं आहे, म्हणजे रेल्वे पटरीचं काम. आणि हिवरशिंग्यापासून मोर पटरी बिलकुल टाकलेली नाही. आपण राजुरीच्या रेल्वे स्टेशनवर बी जाणार आहेत मित्रांनो. तिकडं रेल्वे पटरी टाकले का नाही, स्टेशनचं काम कितपर्यंत झालंय का नाही ते बी बघणार आहेत मित्रांनो. आणि इकडे बी खडी टाकायचं काम बाकी आहे. आपल्या स्लीपरवर अख्खे स्लीपर मोकळीत बघा, हे खडीनी भरले जातेत बघा मित्रांनो. हे आतले खप्पे आहेत का, हे स्लीपर म्हणतात त्याला, की पूर्ण हे खडीनी भरले जातेत. पण हे इकडं खडी अजून बिलकुल टाकलेली नाही. आपण आलेलो आहेत बघा मित्रांनो राजुरी रेल्वे स्टेशनवर. हे बघू शकतात लोकल रेल्वे स्टेशन आहे बघा मित्रांनो हे राजुरी. इथून बीड आहे दहा किलोमीटर अंतरावर आहे बीड मित्रांनो इथून. इकडं समोर फक्त आपलं रोडचं काम चालू आहे बघा, सिमेंट रोड इकडं आपलं स्टेशनकडे येण्यासाठी रोडचं काम चालू आहे बघू शकतात. समोरची ही राजुरी आहे आणि समोर दिसतंय ते आपलं बीड नगर रोड आहे बघा हवे. आणि इकडं पटरी बिलकुल टाकलेली नाही, हे बघू शकतात. काही सलाप ठोकलेलं आहे आणि काही सलाप मोकळे बघा मित्रांनो. इथं एक बी कर्मचारी नाही दिसत आपल्याला, की इथं कोणीच नाही बघू शकतात. इथं इथं कोणीच आपल्याला कामगार दिसत नाही किंवा मिस्त्री दिसत नाही इथं बघू शकतात. फक्त आपल्याला ह्या खालच्या साईडनी सलाप ठोकलेलं दिसतंय आणि अलीकडून तर मोकळंच आहे. की समोर फक्त एवढं सलाप ठोकलेलं आहे.
बघू शकतात इकडं बी पटरीचं काम बिलकुल झालेलं नाही. आणि आपल्या हिवरसिंगा ते बीड पर्यंत पटरीचं काम झालेलं नाही, टाकलेली नाही. विघनवाडी ते हिवरसिंगा पर्यंत पटरीचं काम झालेलं आहे मित्रांनो. बघू शकता तिकडं सगळं मोकळं आहे. सध्या पाऊस काळ असल्यामुळं चौकड हिरवंगार आहे वातावरण मित्रांनो, बघू शकतात. आणि हे गेल्या वर्षी हे समोरचं बांधकाम आहे का हे झालेलं आहे बघा भीतीचं. बघा तिथं झाडं ते उगलेले दिसत आहेत आपल्याला. की याच्या आधी आपण एक वर्षापूर्वी एक हेडेव टाकलेला आहे आपल्या चॅनेलवर, तवा कसं होतं ना आता कसं आहे. याच्या आधी बी आपण एक हेडेव टाकलेला आहे, तुम्ही जाऊन बघू शकतात आपल्या चॅनेलवर. बघू शकता ही नाली बी त्या टायमाला अशीच होती आणि आता बी अशीच दिसत आहे आपल्याला. हे भीतीने सगळी झाडं झुडपं उगलेली दिसत आहेत आपल्याला. हाय असंच दिसतंय आपल्याला हे अजूक.